ते खरं वास्तविक गुन्हेगारी जमातीमधून चांगलं जीवन जगण्यासाठी जर कोणी प्रेरित केलं, कोणी उत्साहित केलं, कोणी त्या दिशेला आणलं, तो धर्म म्हणजे ख्रिस्ती धर्म आहे, हे आपण विसरून चालणार नाही. या ठिकाणचे बरेच बरेच पास्टर असे आहेत की जे खुणामध्ये आहेत, जे मोठमोठ्या गुन्ह्यांमध्ये आहेत आणि त्यांनी त्यांचं जीवन फक्त आणि फक्त त्यांना बायबलचा संदेश आवडला आणि बायबलची शिकवण आवडली आणि त्यांनी ते जीवन त्याग केला आणि त्यांनी नवीन जीवन, ख्रिस्ताचं जीवन स्वीकारलं. या सगळ्या गोष्टीची आठवण करू देऊ इच्छितो मी पोलीस प्रशासनाला आणि विशेष करून आपणच या ख्रिस्ती समाजाचे आभार मानले पाहिजेत की या ठिकाणची गुन्हेगारी कमी करण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा कोणाचा असेल तर तो ख्रिस्ती धर्माचा आहे. या सगळ्या गोष्टीवरती आपण फोकस करणं गरजेचं आहे. आणि वारंवार हे येतात, त्यांना असं करतो, त्यांना तसं करतो, त्यांना अशा पद्धतीने हे करतो. कुणाला सांगायला तुम्ही? आम्हाला? आमच्या पिढ्या आणि पिढ्या गावाचं रक्षण करणारी जमात आम्ही होतो. गावावर, ह्या गावावर दुसरा एखादा दरोडेखोर आला तर त्यावेळी सगळ्यात पुढे छाती ठोकून जर कोण असेल तर आम्ही होतो. आणि तुम्ही आता आम्हाला भाषा करताय, चुकीची भाषा, मारामारीची भाषा, उद्ध्वस्त करण्याची भाषा. पण मी तुम्हाला सांगतोय की ख्रिस्ती धर्म हा मारामारीची भाषा करत नाही.